मुंब्र्यामध्ये, सॉरी, मुंब्रा.
हा वाद लहान पोरांच्या मध्ये झालेला वाद आहे. माझी हात जोडून विनंती आहे, कृपया त्याला जातीय, धार्मिक, भाषिक रंग देऊ नका. कृपा करून ते करा. हा पोरगा राहतो कुठे?
रायगड.
नाही, मी तुम्हाला विचारतोय. तर मग हे म्हटलं की मग त्याला एक वेगळा रंग येईल. मग माझा प्रयत्न, मी पोलिसांनाही सांगितलं, दोघांनाही बोलून घ्या, काय जे काय चुकलं माकलं असेल दोघांनाही जे काय करायचं करा. पण माझी तुम्हाला विनंती आहे की असल्या छोट्या छोट्या लहान पोरांच्या वादाला असा मोठा महाराष्ट्र पेटून उठेल असा रंग देऊ नका. एवढं काही म्हणजे मोठं काय घडलंय असं मला हे नाही, पण जे काय घडलं ते पण चुकीचं आहे. त्याच्यावरती मराठी बोलणं, हिंदी बोलायला लावणं हे सुद्धा चुकीचं आहे, आणि त्यांनी यांना सांगितलं मराठीत बोल हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही जबरदस्ती कोणाला कशाचीच करू शकत नाही. त्यामुळे दोघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे. दोघांनाही बोलून घ्या पोलीस स्टेशनला. कुठल्याही आता लगेच सगळे तयार होते. जा ना, एका बिल्डिंगमध्ये मराठी माणसाला मच्छी आणि मटण खाऊ देत नाही दक्षिण मुंबईमध्ये. जा जरा तिथे, जा तिथे जा ना. आणि बोलण्याचा मला अधिकार काय आहे? तर मी स्वतः मच्छी विकायला गेलेलो बोरिवलीमध्ये, देशमाने DCP होते तिथे. तेव्हा मी करून सुरून मग बोलतो, तो उद्योग करून मी बोललोय. जेव्हा मच्छी विकायला बंदी घातली तेव्हा मी मच्छी विकायला गेलो होतो बोरिवलीमध्ये. तेव्हा असे लोकांना काही चान्स लावा.
Hindi sir, Hindi, Hindi.
Sir, तो तरुण भयभीत झाला असून त्याने मनसेची देखील भेट घेतली, तर मनसे तो तरुण जो आहे तो
कोणी?
आमदार सावंत
भयभीत झाला,
घाबरलेला आहे माणूस.
यांची भेट घेतलेली आहे.
भयभीत झाला.
भयभीत झालाय की ते मुलं त्याला मारतील या काय करतील.
मनसे. चांगलं चांगलं आहे. अहो, त्यांनी त्याला मुलं कशाला मारतील? काय काय संबंध मुलांचा? मुलं कशाला जाईल डायघरला? आणि भयभीत कशाला? हा कशाला येईल मुंबईला? झाला तर संपलं कालचा विषय. त्याला जेवढं काम करायचं होतं ते केलं त्यांनी. त्याला जे हातात दिलं होतं त्या योग्य रीतीने त्यांनी पार पाडलेलं, त्याचं कौतुक करूया आणि सोडून दिलं. माझ्या दृष्टीने हा विषय नव्हताच. हा पोलिसांनी दखल घेऊन त्याला विराम द्यावा आणि या दोन्ही याच्यात पोलिसांनीच हस्तक्षेप करावा. मी कोणाशीही बोललो नाही, मी बोलणार पण नाही. कारण का मला जबरदस्ती कुठलीच आवडत नाही. तू हे कर, तू हे कर, नाही. तुम्ही मानता ना संविधान हे सगळं, तू तुला काय करायचं कर, तुझा काय करायचं, त्याच्यात जे काय घडलंय ते काय चुकीचं काय बरोबर हे मी काय निर्णय घेणारा अधिकारी नाही. फक्त मुंब्र्याचं नाव बदनाम नाही होणार एवढी, मुंब्रा कळवा जरा सेफ व्यवस्थित राहायला पाहिजे एवढीच माझी काळजी असते. बाकी काय जे आहे ते आहे.